उल्हासनगरात एका चहाच्या दुकानात भरधाव कार घुसल्याची घटना समोर आली आहे. कार चालकाचं नियंत्रण सुटल्याने भरधाव वेगात असलेली कार चहाच्या दुकानात शिरली. या अपघातात एक जण किरकोळ जखमी झालाय. उल्हासनगर कॅम्प 3मध्ये सपना गार्डनजवळ असणाऱ्या चहाच्या दुकानात सकाळी ग्राहक चहा पित असताना एक भरधाव वेगात असलेली कार रस्त्यावरून थेट चहाच्या दुकानात शिरली. या अपघातात एक जण किरकोळ जखमी झाला असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच मध्यवर्ती पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.